नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यामध्येच केलेल्या गोळीबारावरून शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी एक ट्विट करत सरकारवर हल्ला चढवला आहे. राज्यात कायदा व सुव्यवस्थेची लक्तरे पार वेशीवर टांगल्याचे नमूद करीत मिंदे गटाचे गुंडागिरीचा 6 गुन्ह्याची यादी ट्विट केली आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी केलेला गोळीबार हा केवळ एक झलक आहे. महाराष्ट्र राज्य भाजप पुरस्कृत सरकारच्या ताब्यात घेतले आहे. हा गोळीबार हा कायदा व सुव्यवस्थेची स्थितीची एक झलक आहे. गुन्हेगाराच्या राजवटीत नागरिकांना सुरक्षित कसे वाटेल असा प्रश्न त्यांनी ट्विटरद्वारे केला आहे. त्यानंतर बघा, मंत्री छगन भुजबळ यांनी राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे दिल्याची माहिती आहे. या संदर्भात एबीपी माझाने सुद्धा वृत्त दिले होते. आता या वृत्तानंतर छगन भुजबळ यांनी अहमदनगरमधील रॅलीमध्ये शिक्कामोर्तब केले आहे. 16 नोव्हेंबर रोजी छगन भुजबळ यांनी राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आपला राजीनामा सोपवला होता. भुजबळ यांनी राजीनामा दिल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिघांमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पाडली. त्यानंतर बघा, परवा एका पंचतारिका हॉटेलमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन फुंडकर यांना काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेची शिवसेनेच्या बैठकीत तासभर बाहेर ताटकळत ठेवले. तिथेच वंचितच्या महाविकास आघाडीतील सहभागाबाबत माशी शिंकली. येणारा काही काळ महाविकास आघाडीच्या बैठका होतील, चर्चा होतील. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत शिवसेनेशी वंचितच्या जागा वाटपावर वाटाघाटी होतील. महाविकास आघाडीचे 3 चाकाचा आंबेडकरचे चौथे चाक येऊन मिळेल असे वाटले, पण कोणत्या क्षणी काय होईल आणि प्रकाश आंबेडकर स्वबळाचा नारा देऊन आपली एकला चलो रे भूमिका जाहीर करतील हे काही कोणाला सांगता येणार नाही. त्यामुळे जोपर्यंत प्रत्यक्ष प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीतील सहभागाबद्दल स्वतः जाहीर करत नाहीत किंवा तसे जागा वाटप होत नाही तोपर्यंत हा केवळ चर्चाच असणार आहे. त्यानंतर बघा, मध्यंतरीच्या काळातील जाहिराती वादावरून शिंदे गट आणि भाजपमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाली होती. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केली होती. या पार्श्वभूमीवर सप्टेंबर महिन्यात केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन गणरायाचे दर्शन घेतले. त्यावेळी श्रीकांत शिंदे यांनी गणपत गायकवाड हेही उपस्थित होते. त्यांच्यात झालेल्या चर्चेत श्रीकांत शिंदे आणि गणपत गायकवाड यांच्यात दिलजमाई झाल्याचे सांगण्यात आले होते. पण गोळीबाराच्या घटनेनंतर ठाणे कल्याणमध्ये भाजप आणि शिंदे गटामधील संबंध अजूनही विळा भोपळ्याचे आहेत, हे आता पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. त्यानंतर बघा, अंमलबजावणी संचालनालयाने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात राष्ट्रीय राजधानीतील राऊस अव्हेन्यू कोर्टात मद्य धोरण प्रकल्पात चौकशीसाठी समन्स वगळल्याबद्दल तक्रार दाखल केली आहे. कोर्ट या प्रकरणाची सुनावणी 7 फेब्रुवारीला करणार आहे. केजरीवाल यांनी अलीकडेच त्यांना एजन्सीने जारी केलेल्या पाचवे समन्स फेटाळल्यानंतर हे झाले आहे. गेल्या 4 महिन्यात केजरीवाल यांनी यापूर्वी 4 समन्साकडे दुर्लक्ष केले होते. अबकारी धोरणाशी संबंधित हवाला व्यवहार प्रकरणी ईडीच्या चौकशीला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सलग पाचव्यांदा दांडी मारली आहे. ईडीने बजावलेले समन्स राजकीय हेतूने प्रेरित असल्याचे केजरीवाल यांनी चौकशी पथकासमोर जाणे टाळले.
त्यानंतर बघा, कापसाच्या वायद्यामध्ये आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारी चांगलीच वाढ झाली होती. एक्सचेंजवर कापसाचे वायदे मागील 4 महिन्यातील उच्चांकी पातळीवर पोहोचले. कापसाच्या वायद्यांनी उच्चांक 87 सेंट प्रति पाऊंडवर टप्पा पार केला, तर देशातील वायदे वाढून 58,000 प्रतिखंडीवर पोहोचले. बाजार समितीमध्ये मात्र आवकचा दबाव कायम आहे. कापसाची आवक 1,70,000 गाठीच्या दरम्यान होती, तर भाव पातळी 6,500 ते 7,200 रुपयादरम्यान होती. कापसाचे वायदे आणि बाजार समितीमध्ये पुढील काळात सुधारणा होण्याची शक्यता आहे, असे कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितले.